मित्रमैत्रिणींनो, Rani's Recipeमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण भरपूर सारा असा छानपैकी गावच्या पद्धतीने झणझणीत तिखट मसाला कसा तयार करायचा बघा. त्यासाठी मी खडे मसाले घेतलेले, धने घेतलेले, प्रत्येक प्रकारचे मसाले, जायफळ वगैरे घेतलेले. जसं आपण बाजारात गेलो की दुकानवाल्याला सांगायचे आपल्या मसाल्याप्रमाणे ते खडे मसाले सगळे बांधून देतात, ते व्यवस्थित बांधून देतात आणि व्यवस्थित असं चांगल्या प्रकारचा मसाला खरेदी करायचा. जुना वगैरे घ्यायचा ना नवीन घ्यायचं, पाणी मारलेली मिरची घ्यायची नाही, सुकी सुकी कडकडीत अशी मिरची मागायची म्हणजे छानपैकी. इथं बघा सगळ्या मी बघा हिंग वगैरे भाजून घेतलेले, काश्मीरी मिरची वगैरे छानपैकी मी सगळ्या मिरच्या आणलेल्या आहेत. इथे सगळ्या प्रकारचे शहाजिरा, जिरे, सगळ्या प्रकारचे इथं बघा खडे मसाले, मिरी, लवंग, जावित्री आहे इथे छानपैकी असे सगळे दगडी फुलं वगैरे आहेत. आणि इथे मी मिरचीचे दाणेही भाजून घेतले, त्यामुळे ना मसाला रंग आणि मसाला झणझणीत होतो. अशा प्रकारे सगळे खडे मसाले मी भाजून घेतलेत. आणि इथं सगळा मसाला भाजून झाला की मिरची थोडीशी भाजायची, तुम्हाला आवडत असेल तर भाजा, नसेल तर नका, पण आम्ही थोडीशी भाजून घेतो. आणि सगळ्या प्रकारचा मसाला भाजून झाला. तर मी धनापूडसाठी बघा धणे भाजून घेतले, मिरची तर बघा 7 प्रकारच्या मिरच्या आणि सेलम हळद घेतलेली आहे मी. तर गोटा हळदी होती पण मी सेलम हळद घेतली आणि थोडीशी गोटा हळद मिक्स करून घेतली. ते 7 प्रकारच्या सगळ्या मिरच्या घेतल्या. अशा प्रकारे मिरचीला मसाला, खडा मसाला आणि साध्या प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या, डेके मोडलेल्या मिरच्या घेतलेल्या आणि मस्त मसाला तयार झाला. गिरणीमध्ये न्यायचं, सगळं भाजला की अगदीच भाजलं की लगेच न्यायचा आणि आपला मसाला तयार होतो. धनेपूड झालेली, हळद ही मी दळून घेतलेली, मसाले तयार झालेला आहे. वर्षभरचा साठवणीचा मसाला तयार आहे. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटू नक्कीच, तोपर्यंत बाय बाय. मी तर डेठे मोडलेली मिरची घेतली होती आणि मस्त की जास्त पैसे गेले तरी काही हरकत नाही, पण डेके मोडलेलीच घ्या म्हणजे तुम्हाला कसलाही त्रास होणार नाही. चला तर मग मस्त ऊन देऊन वाळून घेतली मिरची आणि मसाला तयार झालेला. पुन्हा भेटूया.